आपला वाढवायचा असेल तर आपल्या जमिनी जास्तीत जास्त सूर्यप्रकाशापासून संरक्षित केल्या पाहिजे. आता त्याच्यात polyethylene, polypropylene, polycarbonate, polychloride paper वापरतात. पॉलीक्लोराईड पेपर वापरू नका, बाकी सगळे पेपर वापरले तरी चालतील, नाही पेपर वापरले तरी चालतील. आपल्याकडे जे भाताचा तूस आहे, कडबा आहे, वेगवेगळ्या प्रकारचा पालोपाचोळा आहे, हा जरी आपल्या जमिनीमध्ये आपण जर व्यवस्थित पसरला, पिकां पिकांच्या आपण दोन पिकांमध्ये व्यवस्थित अंतर ठेवून जर मध्ये आपण झाकळा झापळला तर व्यवस्थित आपल्याकडे सेंद्रिय कर्बाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात राहील. आता सेंद्रिय कर्ब निर्माण जर कोण करत असेल तर जमिनीतले जीवाणू निर्माण करतात. जमिनीतल्या जीवाणूंचं सगळ्यात महत्वाचं जे खाद्य आहे हे सेंद्रिय पदार्थ आहे. आपल्या जमिनीमध्ये आपल्याला सेंद्रिय कर्ब जर वाढवायचा असेल तर आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय पदार्थ जाणं अतिशय गरजेचं आहे. भले पालापाचोळा असेल, जे असेल तुमच्याकडे जीवाश्म, तो जीवाश्म जर तुम्ही टाकला तर आपल्याकडचा सेंद्रिय कर्ब जो आहे तो वाढेल, कारण आपल्याकडे जीवाणूंची संख्या वाढेल. जर जमिनी तुम्ही झाकून ठेवल्या तर मॉइश्चर त्याच्यामध्ये व्यवस्थित राहील आणि मॉइश्चर जर व्यवस्थित राहिलं तर जीवाणूंची संख्या वाढेल. जीवाणू ते जे सेंद्रिय पदार्थ टाकलेले आहेत त्याच्यावर प्रक्रिया करतील, त्याच्यातून ह्युमस तयार होईल, ह्युमस मधून ऑर्गॅनिक कार्बन तयार होईल आणि तुमच्या जमिनीमध्ये जे पदार्थ ऑलरेडी अवेलेबल आहे, नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात अवेलेबल आहे, त्याचं नॅचरल चिलेशन होईल. म्हणजे जे आपण वॉटर सोल्युबल खतं जे देतो चिलेटेड फॉर्ममध्ये एडीटीए वगैरे, तर ते सेम चिलेशन पिकांचं नॅचरल पंचवीस टक्के पाणी, पाच टक्के सेंद्रिय पदार्थ आणि इतर पंचेचाळीस टक्के अन्नद्रव्य, खनिज असं प्रमाण पाहिजे. असं जर प्रमाण असेल तर तुम्ही जे पिकं लावतात त्या पिकात.